आजचा सांगोला गाय बाजार पाहिल्यानंतर आता आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या सर्व जातीच्या म्हशी यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची तारीख आहे 29 डिसेंबर 2024, वर्षातला शेवटचा बाजार. पाहू शकता मित्रांनो, मुरा म्हैस आहे. तर शिंगाला वगैरे तुम्ही पाहू शकता, ठेप्याला वगैरे तुम्ही कसे. काय किंमत सांगता ह्याची?
1,60,000.
1,60,000. कितव्यांदा खाली होती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती चाललंय मागच्या वेळात?
14 लिटर चालले.
14 लिटर. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9673.
9673.
368456.
367456. गाव कोणतं आपलं?
कवठे.
कवठे मांग. फायनल काय होईल ह्याचं?
काय बघू, हिशोबानं मागितली तर देऊ की.
समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. किती लिटर चालेल ह्या येताल तरी? तर चालतं, ठीक. पाहू शकता मी, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, दुग्गल मोरा दुग्गल मधली म्हैस. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत? 5-6 दिवस. काय किंमत सांगता ह्याची?
1,60.
1 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
80-85.
80-85 लाख. मोबाईल नंबर सांगा आपला.
84.
84.
12.
12.
83.
83.
70 31.
70 21. गाव कोणतं?
31.
70 31. गाव कोणतं आपलं?
लक्ष्मण देवी.
लक्ष्मण दहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
संजय दगडू.
व्यापार आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. चालतंय, पाहू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता म्हैस. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत म्हणलं?
10 दिवस आहेत.
10 दिवस. काय किंमत सांगता?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
मोबाईल नंबर सांगा आपण.
9689.
9689.
7273 22.
7273.
22.
22. गाव कोणतं आपलं?
शिवनाथ.
बाकी शिवना, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. किती लिटर चालते वेले मग?
60,000.
4-4 लिटर चालते. किंमत 75. फायनल काय होईल त्याचं ह्याचं?
फायनल होईल 65.
65. शेतकरी का व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे. नाव काय आपलं?
पेरापाली.
पिरा पालवे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आता ही म्हैस आपण हिची किंमत माहिती सगळी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कासाला वगैरे. काय किंमत सांगताय मामा हिची?
75,000.
75,000. द्यायचं घ्यायचं काय होईल हिचं?
देऊ काय 4-2 हजार.
टायमिंग किती दिवस आहे बाकी?
10 दिवस राहिले.
10 दिवस बाकी आहेत. किती चालते वेळ मागच्या आता?
4-4 लिटर.
4-4. द्यायचं घ्यायचं काय होईल म्हणता फायनल?
70 पर्यंत.
70. मोबाईल नंबर सांगा.
75 58 34 77 07.
75 58 34 77 07. गाव कोणतं आपलं?
अकलूज.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा solapur. नाव काय आपलं?
सुनील बिचकुले.
सुनील बिचकुले. चालतंय, ठीक आहे. व्यापार ना आपला? चालतं, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस बाकी आहेत म्हशीला?
15.
15 दिवस. काय किंमत सांगता?
किंमत 60.
60. द्यायचं घ्यायचं काय?
दे 55ला.
55ला फायनल. किती लिटर चालले मागच्या हाताला?
4-4 चालेल.
4-4. मोबाईल नंबर सांगा आपला.
77 09 53 58 75.
7709 53 58 75. गाव कोणतं?
डोंगरगाव.
तालुका?
सांगोला.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
चालतं, ठीक. तर पाहू शकता, ह्या म्हशीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगले. किती वेळ येत आहे मामा हिचं? तिसरं. किती चाललंय मागच्या वेताला दुधाला?
5-5 चाललेलं.
5-5. काय किंमत सांगता?
तुझं 70,000.
70. द्यायचं घ्यायचं का? द्यायचं घ्यायचं 60 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
90 22 45 01 06.
90 22 45 01 06. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही म्हैस पाहू शकता आपण कसे. कोणाच्या आहेत? तुमच्या आहेत? किती दिवस बाकी आहेत वेळेला?
वेळ अजून 10-12 दिवस आहे.
किती लिटर चालते वेल्या?
गरज असते का कधी?
किती लिटर चालते वेल्या?
वेळेवर 9, 9.5, दोन टाइम.
दोन टायमिंग 9, 9.5. काय किंमत सांगता आता?
90.
90. द्यायचं घ्यायचं काय?
महागाई.
90 आता एवढी कशी? 75ला. मोबाईल नंबर सांगा
95 18 73 96 78.
95 18 73 96 78.
78 झालं की.
झालं. गाव कोणतं आपलं म्हणलं?
गिरडी.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. तर मित्रांनो, सांगोल्याचा म्हैस बाजार आजचा इथेच आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण घरबसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.